तर विदर्भातही थंडीचा कडाका वाढलाय. गोंदियात राज्यातील सर्वाधिक किमान तापमानाची नोंद झाली आहे. गोंदियाचा पारा अवघ्या 8.2 अंशांवर येऊन पोहोचलाय आणि राज्यामध्ये स्थिर असलेल्या किमान तापमानामध्ये आणखी घट होण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. नागपूरमध्ये तापमान 8.5 अंश तर अमरावतीमध्ये 9.2 अंश तापमानाची नोंद झाली आहे आणि उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे राज्यभरात थंडी वाढणार. दिवसा कमाल तापमानामध्ये वाढ तर रात्रीच्या तापमानामध्ये घट होत असल्याचं सध्या चित्र दिसतंय. तर गडचिरोली जिल्ह्यातही पारा 10 अंश सेल्सिअसवर येऊन पोहोचलाय.
उत्तरेकडून वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा याचा एक प्रभाव दिसून येत आहे. महत्त्वाचे म्हणजे पारा गडचिरोली जिल्ह्याचा सुद्धा अचानक घसरल्यामुळे थंडीमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. महत्त्वाचे म्हणजे या वाढत्या थंडीमुळे आता नागरिक शेकोटीचा आधार घेत आहेत, गरम कपड्यांचा आधारसुद्धा नागरिक घेत आहेत. महत्त्वाचे म्हणजे सकाळच्या वेळेस असेल किंवा संध्याकाळच्या वेळेस असेल, नागरिक हे आता बाहेर पडणेसुद्धा टाळत आहेत, कारण थंडीमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. या थंडीमुळे आता दवाखान्यात रुग्णांची संख्यासुद्धा वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. सर्दी, खोकला या रुग्णांमध्ये सुद्धा वाढ होत असल्याचे दिसून येत आहे. परंतु काही नागरिक आता या थंडीचा आनंदसुद्धा घेत असल्याचे सध्या तरी दिसून येत आहे. Pudhari Newsसाठी आशिष अग्रवाल, गडचिरोली.